नमस्कार मित्रांनो, आज सुवेशच्या घरी आलो होतो आपण. रजिस्टार ब्लॉगर आपण ओळखत आजचेला. फक्त मित्रांनो, आज त्यांची मम्मी आहेत आणि मम्मीला विचारूया आज आनंद काय आहे, मुलगा एवढा फेमस झालाय. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता सुवेशबद्दल की आज सुवेशचं नाव एवढं, आज राटणीचं गाव, तुमच्या गावाचं नाव एवढं मोठं केलंय?
खूप छान वाटतंय की मैदानात गेल्यानंतर तो पुढे गेला की मी मागं लाईक बघते. जोपर्यंत त्याचं नाव ऐकत नाही तोपर्यंत जीवाला पण समाधान वाटत नाही की हा मुलगा तिथं सेफमध्ये पोचला. त्यावेळेस खूप छान वाटतं नाव ऐकल्यानंतर. कुठेही शेतात जरी काम करत असले तरी नाव ऐकलं ना खूप छान वाटतं.
आज इंस्टावर तुम्ही व्हिडिओ बघत असेल, आज कसा डिसिजन घेतला की त्यानं घरात सांगितलं का मी असं असं मैदान घरात तयार करणार आहे किंवा कसं सांगितलं, मॅनेजमेंट केली तुम्ही?
हा. हा, ते मित्रमंडळी बाहेर बोलून आणि मला पण बोललेलं की मैदान तयार करायचं.
कसं वाटतं की आज आपल्या मुलाचं समजा असं वाटत होतं की आपला मुलगा एवढं मोठं नाव करेल किंवा काय करेल, कसा प्रतिसाद होता बाहेरनं त्याला?
घरून तरी चांगलं होतं, मी बाहेरचं काही सांगत नाही.
आज असतंच की म्हणजे मागं पाय खेचणारे भरपूर जण आहेत ते, पण आज त्यानं स्वतःच्या जोरावर म्हणजे आज तुमचा मगाशी बोलला की मम्मीचा माझ्या भावाचा खूप मोठा सपोर्ट आहे की आज त्याचं 30,000 फॉलो जे पूर्ण झाले आणि खरोखर आनंद त्या गोष्टीवर असतं की 30,000 फॉलो होणं सुखाची गोष्ट नाही किंवा खूप कष्ट करायला लागतात.
ते तर आहेत की. हा. हा. हो. हा.
आता मेन म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बनवणं कुठल्या गोष्टीचं काम नाही की तो प्रत्येकाचा शूट घेणं वाटतंय.
हो.
त्याला अशी कुठली गोष्ट असते काय समजून सांगतात त्याला, कसं कसं काम करायचं आहे तुला?
हा, मी त्याला कधी एखादा शब्द चुकला तर श्रेष्ठ तो असा नाही शब्द टाकला पाहिजे. मी बोलते, माझ्यासमोर व्हिडिओ करतो तो रानामध्ये. लास्टला मीच बघते व्हिडिओ त्याचा. त्याचा झाला म्हणते की मीच बटन लावून चालू करून मीच मोबाईलवर बघते त्याचा व्हिडिओ.
म्हणजे आधी पहिला व्हिडिओ तुम्ही चेक करा.
त्याला हा मीच चेक करते, म्हणजे मीच आधी बघते. मग असं करू नको, हे हे कपडे घालू नकोस, ते कपडे घाल, किंवा तू नवीन आणून घाल, ते सारखे घालू नको. म्हणजे मी त्याला फुल सपोर्ट करते की फ्रेश राहून व्हिडिओ कर.
आज बघू शकता मित्रांनो, म्हणजे आज काय मम्मींचा सल्ला असतो, मम्मींची काय माहिती असते. आज कुठलीही गोष्ट घरात विचारू म्हणजे बाहेरची कायचा बाहेरचा काही विषय नाही, फक्त आज सुवेशला घरचा सगळ्यात मोठा सपोर्ट आहे. आज मित्रमंडळी असते किंवा काय काय मित्र बी आपले पाय खेचणारे असते, ते आज सांगू शकत नाही आज किती वेळा आता कुणाबरोबर घडलेला आहे. पण आज सुवेशच्या मम्मीच्या डोळ्यात जे आपण जे भावना बघतोय खरोखरच म्हणजे आज कुठल्या घडीत तो गेला, आज शून्यातून आलोय, आज त्याचं घर बघतोय आपण एकदम एकदम साधं, म्हणजे राहणं बिणं एकदम साधं. असं नाही की कुठलाही ब्लॉगवर असू दे किंवा 30,000 फॉलो झालेत किंवा 50,000 फॉलो झालेत किंवा तो मोठा नाही, एकदम साधा मुलगा आहे मित्रांनो. आणि खरोखरच भावांनी आज मम्मीनी दोन शब्द बोलले, आज भावना व्यक्त केल्या. आज कुठलीही गोष्ट मम्मीशिवाय विचारून तो करत नाही, कोणी बी किती बी सांगू दे, पण पहिला मम्मी त्याच्या व्हिडिओ बघत असतात. खरोखर ताई आज तुम्ही मला माझ्या चॅनलला दोन शब्द बोलवले आणि तुम्ही सर्वांनी मला इथं बोलवलं, तुमचं मनापासून धन्यवाद.
हं.